वनहक्क पट्टेदार शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यास काया बँकेची टाळाटाळ. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व वनहक्क धारक शेतकरी यांचे तहसीलदारांना निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील मोहदा पिंपरी काया येथील वनहक्क पट्टेदार पाच शेतकऱ्यांना पीक कर्ज नाकारल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी होत आहे. भारतीय स्टेट बँक शाखा काया येथील व्यवस्थापक दोन महिन्यांपासून कर्जासाठी टाळाटाळ करत आहेत. वनहक्क प्रमाणपत्र असूनही कर्ज न दिल्यामुळे शेतकऱ्यांनी बाजारातून कर्ज घेऊन खरीप पिकांची लागवड केली, त्यामुळे त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. या अन्यायाविरोधात माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर व शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन देऊन बँकेकडून तत्काळ कर्ज द्यावे अशी मागणी केली आहे.
याबाबत आम्हाला कर्ज देण्यात यावं. कर्जासाठी आम्ही दोन महिने झाले फिरत आहोत, तरी आम्हाला कर्ज देऊन नाही राहिले.
विजयजी पिदुरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना वनहक्क शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्याबाबत आज निवेदन सादर केले आहे. बऱ्याच दिवसापासून मोहदा पिपरी डोरली येथील वनहक्क शेतकऱ्यांना भारतीय स्टेट बँक कायर शाखा येथे दोन महिन्यापासून येरझारा मारून पीक कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे मोहदा येथील शेतकरी तसेच डोरली येथील शेतकरी यांनी माझ्याकडे तक्रार दाखल केली असता याविषयी माननीय विजयभाऊ पिदुरकर यांना मी सांगून आज विजयभाऊ पिदुरकर यांच्या मार्गदर्शनामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन सादर केले.
मोहदा पिपरी डोरली या गावातील आदिवासी वनहक्क सुधारित नियम दोन हजार बारानुसार पाच लोकांना पिंपरी शिवारामध्ये वनपट्टे वाटप करण्यात आले आणि त्यानंतर हंगाम दोन हजार पंचवीस खरीपाकरता भारतीय स्टेट बँक शाखा कायर या ठिकाणी कर्जासाठी वारंवार मॅनेजर यांच्याशी भेटी घालून कर्ज मागणी केली, परंतु या गरजू गरीब आदिवासी बांधवांना यामध्ये नंदू मेश्राम मोहदा, मनोहर एरकाडे मोहदा, निळकंठ श्रीराम पिंपरी, मोहन मेश्राम पिंपरी, शेषराव मेश्राम डोरली असे चार शेतकरी असून बाजारातून पैसे काढून त्यांनी आपली पिकाची कापूस, तूर, सोयाबीनची लागवड केली, परंतु शेतीला खर्च आहे आणि शासनाचं कल्याणकारी धोरण की प्रत्येक वनहक्क पट्टाधारकाला कर्ज बँकेचं देण्यात यावं अशी सातबारामध्ये स्पष्ट नोंद करण्यात आली. अनेक बँकांनी या ठिकाणी कर्ज पुरवठा केलेला आहे, परंतु भारतीय स्टेट बँक शाखा कायरचे व्यवस्थापक यांच्याकडून या पाच शेतकऱ्यांची अडवणूक केल्या जात आहे. वरिष्ठांना विचारून मी सांगतो असं करत आज दोन महिन्याचा कालावधी लोटलाय तरी कर्ज मिळत नाही म्हणून महोदयाचे उपसरपंच सन्माननीय सचिनजी राशेकर, डॉक्टर राजूरकरजी यांच्याकडे संबंधित शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या आणि त्याची एक तक्रार प्रत मला पण दिली. या निमित्ताने माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांवर या ठिकाणी अन्याय होत आहे आणि शासनाचं स्पष्ट धोरण असताना संबंधित बँक कर्ज नाकारत आहे, ही गोष्ट अन्यायकारक आहे. त्याच्यामुळे आपण तात्काळ या संदर्भात संबंधित बँकेच्या मॅनेजरशी बोलून या लोकांना कर्ज पुरवठा होईल असा प्रयत्न करावा असं सांगितलं. या उपरही जर कर्ज पुरवठा होत नसेल तर संबंधित शेतकऱ्यांना घेऊन आम्ही त्या बँकेसमोर नाईलाजाने अशी काही वेळ या शेतकऱ्यावर येणार नाही अशी तंबी देऊन माननीय तहसीलदार साहेब यांना सूचना केलेली आहे. या संदर्भात त्यांनी लगेचच बँकशी बोलून हा प्रकरण निकाली काढण्याचं आश्वासन दिलं.